मी पुरक्ष तुम्हाला सांगायला हल की मी हार मानणारा माणूस नाही बाळासाहेब कोण होत आपल्याकडला एक माणूस श्रीराम सोधाली जी इलेक्शन इलेक्शन तर तिथनं आपण लोकांनी आपल्याला उचलून धरले कार्यकर्त्यांनी आपल्याला उचलून धरले एकत्र राहिले आता कार्यकर्ते आमच्या वयाचे कार्यकर्ते साधारण आहेत त्यामुळे मीच बाहेर पडणार आहे आता काही ना काही कारण फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही महिन्यात एप्रिलमध्ये अशा काही अडचणी तयार झाल्या की मी त्याच्यात ते अडकून बस आणि मी अशाच बैठकात सगळ्या पर्यटन तालुक्यात कुठलंही राजकारण न बोलता लोकांना एकत्र करून शक्यतो त्यांच्याकडनं लिहून भोगवत होत ते तुमचं आमचं काय चुकलं एवढं हो मला सांगा आम्ही ते दूर पण त्याही पेक्षा सगळ्यात महत्वाचं आमचं डीप चुकलं असेल परंतु तुमच्या पुढे जे नेतृत्व आज तयार होत आहेत ती नेतृत्व तुम्हाला तुमच्या पुढच्या पिढीला लाभकारक ठरणार नाही त्याची कारण काय अनुभवण्याचं आपल्याला कारण नाही तुम्हाला अनुभव येत आहेत काही लोक आमच्या सोडून गेले इथं आमच्याकडे पाच मिनिटात आत घट आली माणसं तीन मिनिटात तिथं झाडं पाहत ही परिस्थिती आहे काय झालं की सगळ्यात सोप्या तिने होत गेलं की तिची किंमत राहत नाही हे आम्हाला कळायला नाही म्हणलं तरी उशीर राजकीय किंमत मागण्यासाठी मी हे काम केलेलं नाही माझ्या पिढ्यात पिढ्या माझ्या संस्कार जे घडलेले आहेत की संधी मिळाली तर जनतेसाठी मतदार हा शब्द माहीत समजा किरी कमी असते असेल माहेबांनी तुम्हाला मसाचे हक्क दिले असतील नसतील त्यांनी तुमच्याकडे जनता म्हणून बघितलेले मी राजा आहे जनता आहे तर मी राजा आहे की नाही फापर तुम्हाला म्हणतोय म्हणजे राजा असेल ना नसेल तर तुझी ही संस्कृती मानवी राजांनी असली जो मंत्र तिने आम्हाला दिला की तुम्ही पैठण करत नाही मारकर घटात जन्माला देणार तुम्हाला तुमच्या लोकांना सांभाळायला लागणार आहे आणि लोकांनी माझे दाखवून का नाहीत या प्र, निवडणुकीच्या प्रयुक्त आहेत तरुण पिढीला थोडस वाटत की बाबा आपल्या यायला पाहिजे त्यामुळे त्यांनी हे द्यायला पाहिजे ते द्यायला पाहिजे या सगळ्या गोष्टी मी मान्य करतो की आम्ही तर मीडियावर काय प्रश्नच मी तर क्वचित होतो बघतो सगळं मी वाईट एवढ्या वाटतं की आम्हाला उत्तर देताना त्यांनी हे केलं नाही त्यांनी ते केलं नाही त्यांनी फालना केलं नाही त्यांनी हे केलं नाही जे जे ते म्हणतात तिने केलं म्हणजे त्यांनी केलं त्याला नव्वद टक्के पाया मी घातलेला आहे